Swami Samarth, Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी पालकची भाजी बनवते, मस्त अशी रेसिपी बनवते आहे पालकची. मी पालक स्वच्छ धुवून घेतला आणि पाणी नितळून घेतलंय. आता आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर पालक मी इथे चिरून घेते पहिला. इथे मी पालक चिरून घेतलाय, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते, पाव चमचा एवढं मिक्स करते. इथे मी मीठ टाकलं, मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देते. मी आता एक मसाला तयार करून घेते. मसाला वाटायसाठी बघा इथे 2 कांदे चिरून घेतले आहेत, असे मोठे मोठे कापून घेतले आहेत, थोडे जाडसर. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतले आहेत, 4, 5 ते 6 पाकळ्या आहेत आणि 1 इंच असं आलं आहे, अर्धा इंच एवढं आहे, 1 इंच नाही आहे, अर्धा इंच आलं घेतलंय. हे मिक्सरमध्ये घालते आणि वाटून घेते. आणि 2 टोमॅटोची ते पण वाटून घेते, 2 टोमॅटो. पालक चिरून मी मीठ घालून घेतलेलं आणि आता हे पाणी निघालंय, ते मी पाणी काढून घेते एका वाटीमध्ये. पाणी मी नंतर भाजीमध्ये घालून घेणार आहे. थोडी मी आलं लसूण पेस्ट घालून घेते, थोडीशी हळद घातली, मिरची पावडर थोडीशी घालते पाव चमचा एवढी, आणि बेसन घालून घेते. 2 ते 3 चमचे बेसन घातले. मी आता हातानेच मिक्स करून घेते. बेसन कमी वाटलं तर थोडंसं परत घालून घ्यायचं. इथे मला बेसन कमी वाटतंय, मी अजून 1 चमचाभर घालून घेते आणि मिक्स करून घेते. ते आपल्याला छोटे छोटे असे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे बनवून घेते आणि बाजूला ठेवून देते. इथे मी आता भाजी फोडणीला घालते. त्यासाठी कढई ठेवली आहे गॅसवर, तेल घालून घेते 2 चमचाभर एवढा. इथे आता तेल गरम झालंय, त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घातला, थोडंसं जिरं घालून घेतलं अर्धा चमचा एवढा, हिंग घातलंय. आणि आता जे कांदा, आलं लसूण आणि हिरवी मिरची आपण वाटून घेतली मिक्सरला, ते घालून घेते मी. थोडंसं लाल होईपर्यंत परतून घ्यायचंय. इथे मी कांदा असा लाल करून घेतलाय. तुम्ही वाटून नाही घेतला आणि बारीक जरी कापून घेतला ना कांदा तरी चालेल, आणि आलं लसूण पेस्ट घातली तरी. तिथे आता मी मसाले घालून घेते. थोडीशी हळद घातली, हिरव्या मिरच्या घातल्या, त्याच्यामुळे मी तिखट अर्धा चमचाच घालते. धना पावडर घालून घेतली, व्यवस्थित असं मिक्स करून घेते. थोडंसं पाणी घालते, मसाले जळू नये म्हणून, फक्त 1 ते 2 चमचा. एखादा मिनिट असं परतून घेते. मसाला घातला, एखादा मिनिट परतून घेतला. आता टोमॅटो वाटून घेतलेला मिक्सरला, 2 टोमॅटो होते छोटे, ते पेस्ट घालून घेते मी वाटलेले.
पालकचं ते पाणी काढून ठेवलेलं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि पाणी घालून घेते मी. आणि आपल्याला इथे आता शिजून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. अजून थोडंसं पाणी घालते. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाला शिजून घ्यायचा आहे. मी आता काय करते, हे चाळण ठेवते आणि त्यावर आपण पालकचे जे बॉल्स बनवून घेतलेले ते ठेवून देते. तुम्ही बाजूला असे उकडून घेतला तरी चालेल, वाफवून असे, किंवा फ्राय करून घेतला तरी चालेल. एका ह्याच्यामध्ये दोन कामं होऊन जातील, त्याच्यामुळे मी झाकण ठेवते आणि शिजून घेते. इथे ते 4 ते 5 मिनिटं झाली. ते वाफवायला ठेवलेलं मी वड्या आणि वाफले गेलेत. मी आता हे काढते, जरा ढवळून घेते मिक्स करून. चांगलं तेल सुटायला पाहिजे. 5 ते 6 मिनिटं ठेवलं तरीही चालेल. चवीप्रमाणे मीठ घालते मी, मीठ घातलं नव्हतं, पालकमध्ये पण मीठ घातलेलं थोडंसं. गरम मसाला घालते अर्धा चमचा. आणि ते मी गरम पाणी करून घेतलंय, ते पाणी घालून घेते. आता एक उकळी काढून घ्यायची आहे. परत मी ठेवून देते, एक एक उकळी येईपर्यंत हे ठेवून देते तसंच. इथे आता एखादा मिनिट झालाय, 1 ते 2 मिनिटं झाली, छान अशी उकळी आली आहे. गॅस आता मी कमी करून ठेवलाय, एकदम मध्यम ठेवलेला, आता कमी केलाय. आणि पालकचे जे आपण हे बॉल्स बनवून ठेवलेले मस्त शिजले गेले, ते घालून घ्यायचे. परत मी झाकण ठेवते, 4 ते 5 मिनिटे शिजून घेते. इथे पालक घातलं मी आणि शिजत ठेवलेलं आणि मस्त आपली पालकची भाजी तयार झाली आहे. रंगही किती सुरेख आलाय बघा. मी आता इथे गॅस बंद केला आणि काढून घेते भाजी. इथे मस्त आपली पालकची भाजी तयार झाली आहे. साधी सोपी आहे बनवायला, पण चवदार तेवढीच आहे. तेव्हा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.